विधानसभा निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात सर्वच राजकीय पक्षाच्या प्रचाराला वेग आला. प्रत्येक पक्ष मतदारांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या क्लृप्त्या लढवित आहे. नेत्यांच्या जाहीर सभा होत आहे, तर डोअर टू डोअर प्रचारावर सर्वच राजकीय पक्ष जोर देत असल्याचं दिसून येत आहे. आर्णी केळापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार जितेंद्र मोघे यांच्या प्रचारार्थ कुर्हा तळणी आणि बोरगाव पुंजी येथे बाईक रॅली काढण्यात आली. या बाईक रॅलीमध्ये युवक वर्ग सहभागी झाला. बाईक रॅलीच्या माध्यमातून उमेदवार जितेंद्र मोघे यांचा प्रचार गावागावात पोहोचविण्याचं काम कार्यकर्ते करीत आहे. आर्णी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनिल आडे आणि तळणी कुर्हाचे माजी उपसरपंच शाहिद रयानी यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या बाईक रॅलीमध्ये कुर्हा, बोरगाव पुंजी, तळणी, अंजी, लिंगी, चिंचोली, डांगरगाव, कुराड या गावातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हे सहभागी झाले होते. चिंतामण चहांदे, प्रतिनिधी, आर्णी.